श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांचे 9 गुरुवारचे व्रत संकल्पयुक्त कसे करायचे त्याची माहिती मी आज तुम्हाला थोडक्यात सांगते. महिन्यातल्या पहिल्या गुरुवारपासून आपण सुरुवात करायची आहे. महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी काय करायचं, सकाळी आपल्याला उपवास धरायचा आहे त्या दिवशी आणि पूजा मांडायची. आपल्याकडे फोटो पाहिजे, महाराजांचा फोटो नसेल तर मूर्ती पण चालेल. मग आपल्याला चौरंगावरती किंवा पाटावरती छान वस्त्र ठेवायचं, त्याच्यावर महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल ती ठेवायची आणि त्याच्यानंतर महाराजांचा आपलं जे अध्याय आहे स्वामीचरित्र सारामृत, तो जो ग्रंथ आहे अध्यायांचा तो ठेवायचा. त्यानंतर जपमाळ ठेवायची. महाराजांना वाटीमध्ये थोडा प्रसाद ठेवायचा. खडीसाखर ठेवा तुम्ही किंवा तुमच्या इच्छेनुसार तुम्ही काहीही ठेवू शकता, पण त्याच्यावरती तुळशीचं पान ठेवा आणि महाराजांना पेल्यामध्ये पाणी ठेवा, त्या पाण्यामध्ये पण तुळशीचं पान ठेवा. तुळशीच्या पानाशिवाय कोणतेही देव प्रसाद असतो तो जे आपण काही ठेवतो महाराजांसाठी ते ग्रहण करत नाही, त्यामुळे तुळशीचं पान हे नक्की ठेवा आणि ते पाणी झाकून ठेवा. त्यानंतर 2 केळी ठेवायची, फुले ठेवायची. फोटो जर मोठा असेल तर हार करून पण तुम्ही घालू शकता किंवा मग हार तुम्ही रेडीमेड आणून पण घालू शकता. छान रांगोळी काढायची छोटी आणि ही पूजा सकाळी मांडायची 12च्या अगोदर. त्यानंतर आपल्याला दिवसभर उपवास धरायचा आणि नंतर मग आपल्याला एकाच बैठकीमध्ये हे 21 अध्यायांचा जो ग्रंथ आहे स्वामीचरित्र सारामृत, तो ग्रंथ एकाच बैठकीमध्ये आपल्याला तो पठण करायचा आहे. त्यानंतर आपल्याला 11 माळी जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा जप करायचा आहे 11 वेळा, 11 माळी. त्यानंतर आपल्याला 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर पूजा वगैरे वाचून सगळं झालं की त्यानंतर मग आपल्याला संकल्प वाचायच्या अगोदरच संकल्प सोडायचा आहे. म्हणजे जेव्हा आपण पूजा मांडणी करणार आहे तेव्हाच पूजा मांडून झाली की आपल्याला संकल्प सोडायचा. संकल्प कसा सोडायचा हे सगळ्यांना माहितीच आहे, तरी पण सांगते. उजव्या हातामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे, त्यानंतर त्याच्यावर अक्षदा टाकायच्या आणि फूल ठेवायचं आणि जी आपली इच्छा असेल ती बोलायची आणि ते पाणी ताम्हाणात सोडायचं. तुळशीला सोडून कोणत्याही झाडाला तुम्ही ते पाणी घालू शकता. त्यानंतर मग आपल्याला ते ग्रंथ वाचून वगैरे झालं की मग संध्याकाळी महाराजांना नैवेद्य दाखवायचा. नैवेद्यामध्ये गोड काहीतरी दाखवा आणि जे आहे आपलं ते दाखवायचं. त्यानंतर आरती करायची आणि थोड्या वेळाने संध्याकाळी उशिरा म्हणजे पूजा मग उचलून घ्यायची. असं हे झालं पहिल्या गुरुवारी. हे प्रत्येक गुरुवारी करायचे आपल्याला, 9 गुरुवार करायचे. प्रत्येक गुरुवारी आपल्याला हे करायचं आहे.
नॉनव्हेज अजिबात खायचं नाही, कारण तुम्ही संकल्प सोडलेला आहे, तुमचं हे व्रत आहे, तुमचं हे व्रत पूर्ण होतोपर्यंत नॉनव्हेज खायचं नाही. घरातच ते आणायचं नाही, मेन करायचं तर लांबच, घरातच ती गोष्ट आणायची नाही, खायचं पण नाही. आणि तुम्हाला हे व्रत होतोपर्यंत ब्रह्मचर्य नाही पाळायची, फक्त गुरुवारी ब्रह्मचर्य पाळायचे आहे, फक्त गुरुवारी. जर एखाद्या गुरुवारी जर तुम्हाला प्रॉब्लेम आला, महिलांना तुम्हाला सांगते, जर तुम्हाला प्रॉब्लेम आला तर त्या गुरुवारी तुम्ही फक्त उपवास करायचा. आणि तुम्ही जर म्हणजे असे तुम्हाला वाटेल की हा गुरुवार आपला असं वेस्ट जाईल, पण तो वेस्ट जाणारच आहे, तो आपल्याला पकडायचा नाही ह्या व्रतामध्ये, फक्त उपवास करायचा, कारण आपलं हे व्रत आहे. प्रत्येक गुरुवार म्हणजे आपण जसं महालक्ष्मीचं मार्गशीर्ष महिन्यात जसं करतो, एखादा समजा गुरुवारी आपल्याला प्रॉब्लेम आला तर आपण उपवास करतो, तसंच हा गुरुवारी पण आपल्याला उपवास करायचा. फक्त ग्रंथ वगैरे काहीच म्हणजे आता ते तर माहितीच आहे सगळ्यांना, पण ते बाकी काही करायचं नाही आहे, उपवास करायचा. पण तो गुरुवार ह्याच्यात पकडायचा नाही, त्याच्या पुढचा येईल तो. मग समजा अगोदर जर 4 गुरुवार झाले असेल आणि जर एक प्रॉब्लेममध्ये मिस झाला तुमचा गुरुवार, मग त्याच्या पुढचा जो येणार आहे तो 5व्या गुरुवारपासून असं काउंट करायचं, पुढं 9 गुरुवार करायचे आपल्याला. फक्त प्रॉब्लेममधला गुरुवार पकडायचा नाही ह्या व्रतामध्ये. असे 9 गुरुवार करायचे. 9 गुरुवार झाले की मग आपल्याला शेवटच्या गुरुवारी नववा जो गुरुवार आहे शेवटचा, त्या गुरुवारी आपल्याला काय करायचं आहे, पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा. पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आपल्याला आणि नैवेद्य दाखवायचा. नैवेद्यामध्ये महाराजांना 2 पोळ्या ठेवायच्या, एक पोळी नाही ठेवायची किंवा छोटा नैवेद्य नाही ठेवायचा, 2 पोळ्यांचा नैवेद्य दाखवायचा आपल्याला. त्यानंतर जे आपण पुरणपोळीचा स्वयंपाक करतो त्यात जे जे बनवतो ते सगळं ठेवायचं, फक्त कुरडई पापडी नाही ठेवायची आणि पिवळ्या बटाट्याची उकडून बटाटा जो करतो आपण ती भाजी ठेवायची. आणि त्यानंतर मग आरती करायची आणि 9 मुलांना जेवायला घालायचं. 9 मुलांना जर नसेल शक्य तर मग एका मुलाला पण तुम्ही जेवायला घालू शकता, पण शक्यतो 9 मुलांना घाला जेवायला आणि त्यांना दक्षिणा द्या आणि 2 केळी द्यायची, एक फूल द्यायचं. आणि तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही वस्त्र पण देऊ शकता पिवळ्या कलरचं. म्हणजे पिवळा कलर मी असं का सारखी म्हणते, कारण महाराजांचा आवडता कलर आहे पिवळा, म्हणून सांगते. पिवळ्या कलरचं तुम्ही वस्त्र पण देऊ शकता, मग शर्ट देऊ शकता पिवळ्या कलरचे, किंवा मग रुमाल पण देऊ शकता तुमच्या इच्छेनुसार. असं एवढंच करायचं आहे बास. आणि नंतर मग तुम्ही उपवास सोडायचा. तर मैत्रिणींनो, 9 गुरुवारचे हे व्रत करून आपली इच्छा तर पूर्ण होतेच, पण आपल्या कुटुंबावर कुठलं संकट येत नाही. जरी आलं तरी ते थोड्या प्रमाणातच निघून जातं. त्यामुळं खूप प्रभावी आहे, एकदा नक्की करून बघा.
घरात आपल्या शांतता लाभते, समाधान लाभते आणि आपल्याला कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश येतं. त्यामुळे नक्की करा, आवर्जून करा, सगळे नियम पाळा, बाकी काहीच नाही, काही अवघड नाही आहे. पूजा मांडायला पण काहीच अवघड नाही आहे. फक्त संकल्प हा प्रत्येक गुरुवारी मांडायचा नाही. पहिल्याच गुरुवारी जेव्हा आपण पूजा मांडतो तेव्हा संकल्प करायचा, बास, त्याच्यानंतर नाही. दुसऱ्या गुरुवारी फक्त पूजा मांडायची आणि ग्रंथ हे वाचून घ्यायचं, झालं एवढंच. आणि संध्याकाळी आरती करायची, नैवेद्य दाखवायचा. खूप सोपं आहे, एकदा करून बघा, अनुभव घ्या. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.